तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं बहुतेक आता आठ वाजावर राहिल्यात. आज बहुतेक लेट आयल्याव, कारण झोपेतून उठावसारखाच नाही वाटत होता. रात्री तीन वाजता झोपले. याच्या पाठची व्हिडिओ नाही देखलेली असली तर नक्की देखा. कालच्या व्हिडिओंची धावपळ आणि मजा, एनर्जी. हल्दीचा व्हिडिओ होतो आणि बऱ्याच ठिकाणी फिरलो पण, ते लोकेशन तुम्हाला देखावला भेटेन त्या व्हिडिओत. आणि आता आज आहे ना लगीन आहे, लग्नाला जायचं आहे वाजवावला. त्याच्या अगोदर सकाळूच सकाळूच उठून आईच्यासोबत आले. आईचा आवाज, आईच्यासोबत आले म्हावरा घेऊन इकावला. टमटम आले, तुम्हाला सांगते स्टोरी. टमटममध्ये मस्त चुली आणल्या ते का मात्याच्या इकावसाठी आणल्यात वाटतं. तर आजचं प्लॅन कैसं आहे, बहुतेक पावणे तीनला डायरेक्ट लगीन आहे. सो आम्हाला अकरा वाजेपर्यंत बोलावलं आहे मांदाडमध्ये, कारण नवरो तर लवकरच करावं लागेल ना. आणि जाम पब्लिक जाम नसते आपल्या मांदाडच्या कोलीवाड्यांची. आणि बँजो वाजवायला पण कोण कोण पोरं आली ती देखली होच. काल केस वाजलो तापून देखला. आज आणखीन चांगलं वाजवायचा प्रयत्न असेल. जरा वेगवेगळ्या ग्रुपची पोरा होती, फर्स्ट टाईम पण काय काय पोरा भेटलेली, त्यामुळे जरा कैसा मॅच करायचा आता करून घेतलाच. आज आणखीन भारी होईल. तर असं आहेत ना, मी दहा ते साडेदहापर्यंत निघावचो विचार आहे माझो. नंतर आईला एकट्याला फिरावं लागेल आणि मग फोन केलो का परत नेवाला येऊचा प्रयत्न करेन किंवा मग महादेवदादा येतच आणि घेऊन जातं घरा. आईला सांगलं की आजच्या दिवस तरी आराम कर, पण नाही, आईला घरात करमच नाही, तुम्हाला माहिती आहे. तर जाऊया आईच्या इकडं. वला म्हावरा पण आणलाय आणि सुका म्हावरा पण आणलाय आईने. काटेरी पालं वगैरे शेलबेल म्हावरा आहे आणि सुकाट बघ्यो आणि मासा सुकाट आहे. आवरा सगळा घेऊन आले आहे आज इका.
त्या दिवशी पोरगा वाजवत ना तू कासो कल्ला
हो, कासे खोलला.
तो फोटो काढून देता.
ए मावशी,
<laughs>
काय हे?
हा पोरगा कासवला वाजवतो बघ, मावशी उभा राहिला तसं काय तो गाव कितीसा होता.
हम्म.
थांब, चहा आणतोय. ते बाबा पिशील ना
चहा पिणार,
चहा पाहिजे तर देतो.
पहिलीच चाय.
तुम्ही घेता?
नाही बाई, मी
मग काय देऊ सुकट?
सुकट नको काय आणि
परवा गेली कुठं? होय मासं सुकट.
कुठं आहे ते?
बघ्या सुकट आणि मासा सुकट आहे मावशी.
वीस रुपयाचे दोन काय
अरे देवा, पण नाच काढलं.
बघ नको मी पन्नास युक्ती खाणारी ते काय खाता येत ना.
पालक.
आज गुरुवार आहे.
हा, असू दे. दादा देत देते घ्या.
हम्म, आज गुरुवार आहे, आज कोण जास्त घेणार पण नाही.
पालं पालं सात वाटतं सगळं.
हम्म.
हम्म, पारलं पारलं खात.
उपवासाच्याच दिवशी मच्छी भेटतं.
उपवासाच्या दिवशी मच्छी येत.
नाही तर काय.
हम्म.
हो बाबू, उपासाच्या दिवशीच मच्छी येत.
मग हम्म
उपास असतात ते रोजच.
देव सत्व परीक्षा बघतो माणसाची, नाही काय?
नाही तर काय.
हम्म.
काय उपवास सोडतात का धरतात.
हम्म.
तिकट बिकट नको ना.
दिलं. आता आज काय खाणार नाही उद्याला मग. आता काय ते उपास असतात ते रोज.
हम्म.
हम्म, ते येतं मच्छी.
मच्छीची येत, देव परीक्षा घेतो माणसाची.
सकाळची मस्तपैकी गावाकडची कोरी चाय. अरे वगैरे कशाला,
नाही घे.
नुसती चाय बरी सकाळी सकाळी.
हे बघ बिस्किट ते बारीक.
खाली बस नाही तर लाशी बिशी.
कोण ऐकत नाही. आईला दे, आईला दे, बस झाली खारी.
बस.
तुम्ही घेतली चाय?
मी नाही घेतलं तर मी सकाळी एक घोट घेतला तर त्या गोळ्या घ्यायच्या.
कधी घेणार? हम्म.
दूध येतं ते तो बंगलावाला, ते दूध येतं त्या गोळ्या.
हा, आता काठी घेऊन कुठे चालला?
अरे ह्यांची ढिलगा तुला नाही बसते आता किती येते तिथे.
हम्म. मावशीने सुकट घेतली.
मी असं सुकट आहे, ते नाही खाते आमच्या घरवाला.
नाही.
हम्म.
पाला खाते.
पालांच्या जोडीला हे काय, यांना काहीतरी बोलतात ना. सकाळी सकाळी मस्त आईच्या सोबत टोपला घेऊन थोडस फिरते.
बाबू पण येत.
हे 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 हे. कुत्र्यांची संख्या देखा गणेशनगर गावात किती.
पन्नास
हे अजून एक इकडे पण कुत्रो.
आता पोरीला खाई काय नाही
चांगली लागतो मग
नाही का? आमच्या पोरी नाही खायत ना काटे.
पन्नास रुपये सुट्ट नाही ते.
मग आता
मग आता तो नाही देवाचं.
ते नंतर काय बघ वाजू दे.
आणि आम्हाला खाऊ नाही ना घेत ना नको घेतली त्या हातात.
रस्ता होता ना काल
हा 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 हा
शिवजयंती साजरा केली काय तुमच्या गावात?
आमच्या इथं होतं
दरवर्षी तारखेप्रमाणे.
दरवर्षी. मग ते नाही धरीत, पहिली धरतात.
आमची मंगची धरतात.
हम्म हम्म
नाही
आमची मंगची मोठी जाम असतं, नाचून खेळून बेंजू बेंजूशी.
हम्म हम्म
आमची नाही,
आमची शिमग्याला असतं ती मोठी एकच असतं. आणि साधी आपली करतात, नावी बिल देतात शिवाजी ना, हाल बिल घालतात. ही साधी, हा साधी.
त्यांचं साधे असतं.
हम्म.
दरवर्षाला आमचा कार्यक्रम.
तर आता कासे खोलला आल्या,
जाऊ ना काठी.
पावणे नऊ वाजावं लागल्यात
हे काय रसो काय मस्त
किती काढलेस?
बघ सात आठ.
मग आणायची नाही कालवा.
हो
ना. मस्तपैकी भाकरी खाऊन घेणार आहे. सकाळचे सव्वा नऊ वाजल्यात. आज गुरुवार आहे, त्यामुळे भेंड्याची भाजी आणली वे आणि मस्तपैकी नाचण्याची भाकरी आहे.
बाईनी जे पोट भरून गेलं ना. हं.
हम्म.
तुम्ही काय
शेकट्याच्या शेंग्या पाहुणाच करणीन दिलेल्या.
तुमचा नाही शकत. चल बाबा.
एक शर्ट न्यायचं आहे म्हणून हे काय लागलं शेण. तर आता आहे ना, येते का पावणे अकरा वाजता गायमुखमधून निघालं आहे आपली बाईक घेऊन. रस्त्याच्या बाहेर येऊन व्हिडिओ बनवते. आता जायचं आहे मांदाडला. म्हणजे पहिला मी घरा जाऊन मस्त फ्रेश वगैरे होऊन, शक्यतो टाईम भेटला ना, जर त्यांचं घाईघाईत फोन वगैरे नाही आलो तर चांगलं कपडे वगैरे मस्तपैकी रेडी होऊन निघीन आणि मग मांदाडला जाईन. नाहीतरी पावणे तीनपर्यंत काहीतरी लगीन आहे, पण नवरो लवकर काढावं लागतं ना, त्यामुळं बँजो वाजवासाठी म्हणा बोलावलं आहे. सो आम्ही तिघंच जाऊ आज पण, ज्ञानू, भगवान आणि मी आमच्या गावातनं निघणार आहोत. तर बरोबर सव्वा अकरापर्यंत पोचले आमच्या बस स्टॉपला. आणि आज बस स्टॉपवर देखा कोणच नाही दुपारच्या टायमात, म्हणजे सव्वा अकराच्या टायमात. तर घरा येऊन मस्तपैकी फ्रेश झालं आहे आणि कपडे फॉर्मल कपडे घातल्यात लग्नाचं सक्सेसफुली. फोन पण आयलो टायमातच आणि टायमातच निघालं आहे. आणि आपलं घड्याळ पण भेटलो आहे ते का सव्वा सातला बरोबर निघाल्यावर घड्याळ पण सापडलो. सोनाटा पॅन्टीच्या खिशातच होतो. ती पॅन्ट मी आज घालावसाठी काढली ना, त्या खिशातच होतो, घालावसाठी काढली तेव्हा सापडलो. आणि आता ही भगवानची स्कूटी घेऊन चालल्या. एक बूम होता आमच्या फ्रीजमध्ये, तर पिते आता थोडासा मस्त चिल थंडीत ना. आता आपण मांदाडमध्ये भेटू. भगवान काहीतरी इसारला तर हानावला परत गेलो घरा, आता गाडी लावली नाही.
आणि ज्ञानूचो काय फोन नाही लागा, कालच्याच सारखं गायब झाले आज पण, काही समजाई नाही त्याचा. भगवान फुल पॅन्ट पण घालून आलो आणि कालवावाले पण आले. अरे ये ना खोल आधी. हो. हा काय माहिती, पावणे एक वाजता आम्ही पोहोचले आणि ज्ञानू आयलंय. आता गाडी मीन लावलेली तर लाव, नाही तर आता याच्या बाजूला लाव, सावली आहे. आणि नवरो निघालाय, बँजोचा आवाज येत आहे. आम्ही उशिरा पोहोचले, उशिरा. ते गादलावाला आलो, एकच गादला रेले वाटतं असे. बॅग ठेवतोय मी आता प्रवीण भाऊजीचा. आता चल, इ- इथून सुरुवात करायची आहे काय? आयला आयला आयला.
हे बघा मस्त बंदरावरच्या एरियाच्या एकदम जवळच लगीन आहे ते का. आता बंदर आहे इकडे, ही एक नदी आहे मोठी आणि ह्यो दिसतंय ना तो खाजनीचं गाव. तिकडे मस्तपैकी लगीन लागतंय आणि आम्ही आलो बंदरावर. अक्षता ऐकायला येतात.
हम्म thank you thank you. चला निघता आता दोन दोन गाडी हात जाताना. बालू बालून पण वाजवा मदत केली. चला येतो. हा जावा चौकात जावा. मुंबईला जाणारी पब्लिक निघाली पण आणि आम्ही पण निघाल्या.
मुंबईला चाललो आम्ही.